Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
बुर्ली पलूस मार्गावर रेल्वे पुलाखाली रस्ता आहे नावाला, प्रवास करता येईना गावाला. पुणे मिरज रेल्वेच्या दुहेरीकरणात पलूस तालुक्यातील घोगावपासून वसगडे रेल्वे ट्रॅकसाठीचे पूल, ट्रॅकच्या दोन्ही आजूबाजूला असणाऱ्या शेतीसाठीच्या रस्त्यांचा तसेच नैसर्गिक प्रवाह, ओढे, नाले, ओघळे याचा कसलाही विचार केलेला दिसत नाही. मात्र हाच अंधाधुंद विकास इथले नागरिक, शेतकरी यांच्यापुढे नवनवे प्रश्न निर्माण करताना दिसतो आहे. पलूस तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टीने दुर्लक्षित असलेला रस्ता म्हणजे बुर्ली पलूस रस्ता. या पलूस ते बुर्ली रस्त्यावर नुकतेच चांगल्या प्रतीचे नव्याने डांबरीकरण करण्यात आले आहे. मात्र रेल्वे पुलाखालचा केवळ शंभर मीटर रस्ता रेल्वेने काँक्रिटीकरण न केल्याने बुर्ली पलूस रस्ता असून अडचण नसून खोळंबा अशी गत झाली आहे. पलूस व परिसरातील लोकांना बुर्ली अथवा यामार्गे सुरेगाव, नागठाणे, वळवाकडे जायचे असेल तर तसेच या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना दररोज शेतात जाताना अनंत अडचणींचा सामना करावा लागत आहे. मिरज पुणे रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण झाले त्यावेळी कोरोना काळात या रस्त्यावरील रेल्वे पुलाचे काम झाले. हा पूल ओढ्यावर बांधला आहे. शिवाय मुळातच ओढा पात्रात गाळ असल्याने व त्यातच पूल बांधला असल्याने पुलाची उंची अगदीच कमी ठेवली आहे. शिवाय पुलाच्या दोन्ही बाजूला प्रत्येकी शंभर मीटर रस्ता कच्चा असून त्यावर काटेरी झुडपे वाढले आहेत. संबंधित हद्द रेल्वेची असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लोकांना देखील येथे काही करता येत नाही. इतर रेल्वे पुलांच्या प्रमाणे इथे पुलाच्या खाली सिमेंट कॉन्क्रीट करून ओढा पात्रात पाईप घालून रस्ता करणे अत्यंत आवश्यक आहे. पण तसे केले नसल्याने पावसाळ्यात शेतकरी, विद्यार्थी, महिला वर्ग यांचे खूप हाल होत आहेत. दोन्ही बाजूला अत्यंत चांगला असा डांबरी रस्ता असून देखील याचा काहीच उपयोग नसल्यासारखीच गत आहे. या कामात नूतन खासदार विशाल पाटील यांनी लक्ष घालावे अशी मागणी होत आहे.
माझे नाव तन्मय राहुल मोहिते, राहणार सावंतपूर. हा इथं एक फु फूल आहे. इथं चिखल बिकुल होत असते सारखा. इथं जायला वेळाला माणसांनी अडचण येत्या, शाळेची पोरसनी अडचण येत्या, पाणी साठते, चिखल होते जास्त करून, मा माणसं इथं अडकतात. त्यामुळं सरकारने लवकरात लवकर इथलं सग.